निवृत्ती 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 निवृत्ती
निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती
निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती निवृत्ती
निवृत्ती निवृत्ती वाजव निवृत्ती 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 निवृत्ती.
नाम घेता जन्म सार्थक, नाम घेता जन्म सार्थक,
नाम घेता जन्म सार्थक,
जन्म सार्थक, नाम
घेता जन्म
जन्म सार्थक. निवृत्ती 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 निवृत्ती.
नाम घेता जन्म सात्विक, नाम घेता जन्म सार्थक, नाम घेता जन्म सार्थक,
नाम घेता जन्म सार्थक.
निवृत्ती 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 निवृत्ती.
वा.
जन्म घेता सार्थकी, जन्म घेता सार्थकी. निवृत्ती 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 निव
निवृत्ती निवृत्ती नाम घेता जन्म स्वार्थक तत्वता. कारण का स्वार्थक शब्दाचा अर्थ भगवंताची भेट होणे. निवृत्तीनाथ नाम घेतलं त्या देवाची भेट होते, लक्षात ठेवा. म्हणजे ज्ञानोबा अजून दृष्टांत देतात. कारण का हो कासवाचा दृष्टांत दिला तुम्हाला आम्हाला का कासवाचे पिल्ले दूध कैसे पेते,
कासवाचे पिल्ले दूध कैसा पीते,
कासवाचे पिल्ले दूध कैसे पेते,
कासवाचे पिल्ले दूध कैसा पीते,
जावे त्याच्या वंशी मग कळे मग कळे.
जावे त्याच्या वंशे मग काळे, मग काळे, जावे त्याच्या वंशे मग काळे, मग काळे.
हो कास लक्षात ठेवा, कासवाला दूध नाही, लक्षात असू द्या. आपल्या पोरला किती दूध पाजा वाढणार नाही, लक्षात. पण कासवाला दूध नाही, लक्षात ठेवायची दृष्टी झाली ना त्या पिल्लाकड, त्याची भूक भागते आणि त्याची वाढ होते, लक्षात ठेवा. या कासवाच्या दृष्टीमध्ये आहे. तसं निवृत्तीनाथाच्या दृष्टीमध्ये ही ताकद आहे. जेवढे माझे साधक आहेत, जेवढे शिष्य आहेत, ते सगळ्याचा उद्धार होणार, ही लक्षात. ही निवृत्त ताकद आहे. मग निवृत्ती निवृत्ती म्हणून नुसतं निवृत्ती म्हणा म्हणले. कोण म्हणतात? एकनाथ महाराज सांगता, लक्षात ठेवा. मग भगवंताच्या नामाचा अधिकार काय? मंत्र कुठला? हरी उच्चारणे अनंत पाप राजे.
जातील रयाचे क्षणमाते, जातील रयाचे क्षणमाते, जातील रयाचे क्षण. हरी मुखे हरी मुखे
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची चरणा तुझे.
सार्थक शब्दात अर्थ लक्षात ठेवा, भगवंताची निवृत्तनाथाची भेट, बाकी काही नाही लक्षात ठेवा. सर सगर राजा होऊन गेला आणि त्या सगर राजाने लक्षात ठेवा त्यांनी यत्न केलं. कुठलं यत्न केलं? त्याला इंद्रपद प्राप्त पाहिजे होतं. तत्वता शब्दाचा अर्थ सांगतोय बरं का नाही. पण इंद्रपद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर शंभर यत्न केले पाहिजे. ह्यांनी नव्याण्णव यत्न केले आणि शंभरावा यत्न असा आहे, देवाचा उच नावाचा घोडा, घोडा सोडायचा आणि जर कोणी त्याला धरलं त्या संग युद्ध करायचं, ती सामुग्री आणायची आणि त्याच्यापासून यत्न करायचं. घोडा सोडला महाराज, इंद्राला वाटलं आपलं इंद्रपद गेलं. ती घोडा पाताळात नेला, कपिल मुनीच्या ऋषीच्या आश्रमात नेला आणि ऋषीच्या आश्रमात नेऊन बांधला महाराज. आणि सांगितलं, आश्रमनं सांगितलं जावा नातवंडाला आपला घोडा कोणी धरलाय. नारद आडवे आणि माणसाचा घोडा पाताळात नेलाय. पण तिथे जाऊन काय केलं, घोडा सोडून जावं गपची घेऊन का त्या ऋषी महात्म्याला शेणानं दगडाने चिखलाने मारले महाराज, त्या नातवंडाने मारले. ऋषीचा क्रोध निर्माण झाला. साधू संताची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगू झाली, एका जनार्दनी कृपा लागली. कारण का ऋषीची चेष्टा केली आणि साठीच्या साठ पोरं जाळून टाकली. आणि सांगितलं त्याचा मुलगा दिलीप म्हणजे पहा, म्हणजे आपले नातवंड कुठे आहेत पहा. त्यांनी पाहिलं म्हणजे तुम्हाला गंगा म्हणजे खाली आणावी लागेल आणि ती विजवावी लागेल आणि तेव्हा तुमचे नातवंड वाचतील. आणि महाराज ब्रह्मदेवाचं तप केलं महाराज. कोण? सगरने. आश्रम तीस हजार वर्ष तपश्चर्या केली, तो मरून गेला. त्याचा पोरगा दिलीप, ते चाळीस हजार वर्ष तपश्चर्या केली, तो मरून गेला. त्याचा पोरगा कोण? भगर भगीरथ, ते कशी तपश्चर्या केली? खाली मुंडकं वरी पाय. किती वर्ष? साठ हजार वर्ष तपश्चर्या केली महाराज. आणि ती गंगा आली, कुठं बसली? केसात बसली महाराज, डोक्यात बसली. पार्वती माता म्हणले, अरे हे बोले ना आता लग्न करून मी तुझ्या मांडीवर आहे. बर, मांडीवर बसा अधिकार कोणाचा? बोलत चला, बोलत चला. हा कोणाचा? वा, बरोबर आहे, बायकोचा. वा वा, मग असं उत्तर देणं माणसे पाहिजे ना मला बी. बायकोचा, अजून मुलाचा, दोघांचा अधिकार आहे. दुसरी जर बाई मांडीवर बसली, घरी भांडण लागल्याशिवाय राहणार.
मांडी मोडल्याशिवाय राहणार ना.
तर त्या विषयाकडे जायचं नाही मला, या विषयाकडे जायचंय. हो हो, परंतु लग्न करून मी मांडीवर आहे आणि बिन लग्नाची डोक्यावर घेतो का? हे भांडण चालू झालं इथं.
पण हिथं लक्षात ठेवा की का आलती याचं कारण वेगळं आहे. मी शिवरात्र सांगायला जास्त विषय सांगायला वेळ नाही मला, मला समाजाचा विषय मांडायचा आहे. त्या टायमाला सांगितलं स्वर्गामध्ये काय झालं, असुर लोकांनी मांस टाकून स्वर्ग स्वर्ग घाण केला होता महाराज. आणि त्या गंगेला सांगितलं, ए गंगा माता ती घेऊन काढ, जर शंकर भगवान तर माझ्या संग लग्न केलं तर म्हणले मी घेऊन काढेन, म्हणजे करीन म्हणून सांगितलं महाराज. पण शंकर भगवंतांना पार्वतीने लग्न होऊ दिलं नाही. त्या जटात येऊन बसली गंगा महाराज. आणि तिथं बसल्यानंतर तिला पुढे सांगितलं, पुढे जरा प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग भोगल्याशी भोगले. पुढे सांगितलं, कुठं सांगितलं, मी असताना घेतलं बांधून करून, इथं घेतलं करून, लक्षात घ्या, तिकडे जायचं नाही सांगितलं तुम्हाला मी. हो. आणि त्यावेळेस पन्नास हजार किती हजार वर्ष तपश्चर्या केली महाराज. कुणाची? ब्रह्मदेवाची. माझ्या होत नाही म्हणजे गंगा. विष्णू भगवंताची तपश्चर्या केली हजार वर्ष, म्हणजे मला जमत नाही. शंकर भगवंताने सांगितलं गंगेचं तप कर, गंगेचं तप केलं महाराज. आणि जटात येऊन बसले आणि एक केस काढला महाराज आणि निघाले. कोण? सगर निघाले मृत्यू लोकांमध्ये. पैसा मस्तीची ओघा मिळून आणली भगीरथी गंगा, जिनून गिळे मजा दिंदा फोडून दिले. जिनू नावाचे ऋषी होते, त्याचं कमांडूल पुस्तक सगळे वाहून गेले, ती गंगा पिऊन टाकली. आणि पुन्हा त्या ऋषीसाठी हजार वर्ष तपश्चर्या तपश्चर्या करायला लागली. म्हणून कॉर्पोरेशनचं पाणी प्याला आता म्हणजे जे आहेत ना जम्मू काश्मीरमध्ये गंगा, यमुना, सरस्वती, ही भगीरथानं आणल्या बरं का गंगा. ही कॉर्पोरेशनचं पाणी आता प्याला मजा वाटते, रोडला पाणी सोडला आता मजा लक्षात. त्या महात्म्याने अख्खा आयुष्य घातलं गंगा गौरी आणण्यासाठी, आणि आपण रोडला पाणी सोडतो, लाजा वाटत नाही त्या? हा, जरा विचार करा ना, कॉर्पोरेशनचं पाणी आपण कसं वापरावं करावं का? हा, त्याचा विचार करा. हो, त्या महात्म्याने अख्खा आयुष्य घातलं गंगा खाली आणण्यासाठी, आणि त्यांनी गंगा जर नाही आणली असती ना, तुम्ही पाणी पाणी करून तडफडून मेले असते आज, लक्षात ठेवा. हो, ती गंगा भगीरथाने आणली. परंतु ही गंगा जी आहे कुठली? गोदावरी. कुठली गंगा? गोदावरी. गौतम ऋषीने आणली महाराज. गौतम ऋषी न्यायशास्त्राचा अभ्यास करणारे होते, शेतकरी होते. ते काय करायचे? साळी सकाळी पेरायच्या, दुपारा हुरड्या द्यायच्या, संध्याकाळी काढायचे आणि ऋषीला खाऊ घालायचे. आम्ही सहा महिने पेरतोय, तीन महिने पेरतोय. महाराज किती होईल? दहा पोते होतंय. किती? एकच पोत होतं. काय तपश्चर्याच नाही, साधणार नाही ते आपल्या, कसं होईल? सकाळी साळी पेरायचे, दुपारा हुरड्या द्यायचे, संध्याकाळी काढायचे आणि ऋषीला का खाऊ घालायचे. महाराज ही ताकद गौतम ऋषीची होती मला. आणि त्या टायमाला दिवशी भात कमी पडला ऋषी महात्म्यांना आणि ती गाय खात होती महाराज. एक कुसळाची गाणी घेतली, त्याच्यावर मंत्र उपचार केला आणि मंत्र उपचार करून ती खाऊ नये म्हणजे गाय काय केलं, त्या धानावर टाकलं महाराज. आणि ती कुसळाची काडी काय झाली, त्या गायीला लागली आणि गो हत्याचं पाप ह्याच्या बोकांडी बसलं. शास्त्रामध्ये चार पाप सांगितले, स्त्री हत्या, बाल हत्या, गो हत्या आणि ब्रह्महत्या. मग ही ब्रह्महत्या जर घालवायची असेल, स्त्री हत्या घालवायची असेल, वाचा म्हणती गंगा गंगा.
हाय वाचा म्हणते गंगा गंगा, वाचा म्हणते गंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा.
गंगा. सकळ पापे जाते भंगा, सकळ पापे जाते भंगा, सकळ पापे जाते भंगा, सकळ पापे जाते भंगा.
वाचा म्हणते गंगा गंगा,
वाचे म्हणती गंगा गंगा,
वाचा म्हणते गंगा गंगा.
वाचे म्हणती गंगा गंगा.
सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंग, सकळ पापे जाती भंगा.
सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाते भंगा, सकळ पापे जाते.
पाप अनेक प्रकार सांगितले शास्त्रामध्ये. मुख्य तीन पाप आहे ती, एक वाचिक पाप, शारीरिक पाप आणि मानसिक पाप. याच्या पुढे नंतर विस्तार करू कुठं आपण कीर्तनावर. चला, आणि ते पाप घालण्यासाठी आपण कुठे कुठे गेलतो? पैठणला, बरोबर आहे. गोदावरीचं स्नान झालं, बरोबर आहे. तिथून कुठं आलो आपण? तापी नदीवर आलो, गंगेचं, तिथलं स्नान केलं. अजून एक भाग्य चांगलं आहे, महाराष्ट्रामध्ये जसं निवृत्तीनाथाचं मंदिर झालंय तसं टोपोनदीमध्ये चांगदेव महाराज समाधी आहे, तिथं निवृत्ती महाराज दुसरं मंदिर व्हायला, लक्षात ठेवा. विठाला विठाला विठाला. तिथलं स्नान झालं. पुढे कुठे गेलो आपण? नाशिकला गोदावरीमध्ये, तिथं स्नान केलं, रामकुंडाला स्नान झालं. तिथून स्नान करून पुढे निघालो. कुठे गेलो? कुशावर्ती करिता स्नान तेथे वैकुंठीचे राणे. कुशावर्ती स्नान, चार स्नान घातले, लक्षात घ्या. म्हणून जर आपण सर्वसामान्य माणूस आहोत, जर तीर्थाला जाता नाही आलं, सकाळी स्नान करताना तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि डोक्यावर वतायचा, गंगोत्री गंगोत्री म्हणायचं, गंगे स्नान केलं पुण्य प्राप्त होतं. हे लक्षात घ्या. चला, आणि त्या गौतम ऋषी पाप घडलं महाराज. आणि हजार वर्ष तपश्चर्या केली कोणाची? ब्रह्मदेवाची. ब्रह्मदेव म्हणे गंगा मला आणता येणार नाही.
विष्णू भगवंताची पण बारा हजार वर्ष तपश्चर्या केली, म्हणजे मलाही जमत नाही. शंकर भगवंताची पुन्हा दहा हजार वर्ष तपश्चर्या केली तिथं, म्हणजे गंगा मला आणता येणार नाही, गंगेची तपश्चर्या कर. पुन्हा हजार वर्ष तपश्चर्या गंगेची केली महाराज. गंगा आली जटात बसली महाराज. आणि भांडणं चालू झाली इथं तिथं आणून. त्यावेळेस शंकर भगवंताला राग आला आणि त्या ब्रह्मगिरीच्या डोंगरावर काय केले? जटा आपटल्या महाराज. का आपटल्या? जटा आपटल्या तिथं. आणि तिथं गंगा उगम झाला महाराज, गंगेचा उगम झाला. हिथून जी गंगा दाबली, माझ्या अंदाजाप्रमाणे सांगतो महाराज, अप्पर इतक्या अंतरा गंगा बाहेर काढली आणि तिथं कुंड कुशावरती केलं आणि तिथं स्नान केलं आणि तिथून पापातून काय झाले? मुक्त झाले. गो हत्येच्या पापातून मुक्त झाले. कोण? गौतम ऋषी. मग एवढे ज्ञानी असताना, हो एवढे तपस्वी असताना त्यांना सुद्धा गंगेतून स्नान करावं लागलं. हे ताकद मग निवृत्ती निवृत्ती जन्म स्वार्थ.